श्री स्वामी समर्थ. सावधान तुळ राशींच्या व्यक्तींनो, या महाशिवरात्रीला केवळ एक साधी चूक तुमच्या नशिबाचे दार बंद करू शकते किंवा एक छोटासा उपाय तुमचे संपूर्ण आयुष्य सोन्यासारखे चमकवू शकतो. तुमची कितीही कठीण इच्छा असो, ती पूर्ण करण्याची गुरुकिल्ली आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. आपल्या आध्यात्मिक परिवारात तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. भाविकांनो, वर्षातील सर्वात मोठी आणि पवित्र रात्र म्हणजे महाशिवरात्री. ही रात्र केवळ उपवासाची नाही, तर ही रात्र आहे भगवान शिवशंकरांच्या अफाट शक्तीला आपल्या जीवनात प्रवाहित करण्याची. शास्त्रात असं म्हटलं आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी ग्रहताऱ्यांची स्थिती अशी असते की पृथ्वीवर सकारात्मक ऊर्जेचा महापूर आलेला असतो. पण या ऊर्जेचा लाभ प्रत्येक राशीला त्यांच्या स्वभावानुसार आणि स्वामीग्रहाच्या स्थितीनुसार वेगळा मिळतो. आज आपण विशेषतः चर्चा करणार आहोत तुळ राशीबद्दल. तुळ राशीचे लोक स्वभावाने अत्यंत संतुलित आणि कष्टाळू असतात. पण आपण पाहतो की गेल्या काही काळापासून अनेक तुळ राशींच्या जातकांना सतत मानसिक तणाव, आर्थिक चणचण आणि कुटुंबात विनाकारण होणारे वाद यांसारख्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. तुमची कामे अगदी शेवटच्या क्षणी येऊन अडकतात का? किंवा भरपूर मेहनत करूनही तुम्हाला योग्य यश मिळत नाहीये का? जर असं होत असेल तर समजून घ्या की तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह आणि शिवतत्व यांचा मेळ बसत नाहीये. ही महाशिवरात्री तुमच्यासाठी हे सर्व दोष दूर करण्याची एक सुवर्ण संधी आहे. आजच्या या विशेष भागात मी तुम्हाला अशा एका गुपित वस्तूची माहिती देणार आहे, जी या महाशिवरात्रीला तुम्ही शिवपिंडीवर अर्पण केली तर तुमच्या जीवनातील अंधार दूर होऊन प्रगतीचा प्रकाश पडेल. ही वस्तू महागडी नाही, उलट ती आपल्या घरातच उपलब्ध असते. पण ती अर्पण करण्याची पद्धत आणि त्यामागचे शास्त्र समजून घेणे खूप गरजेचे आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 1. तूळ राशीसाठी महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व काय? 2. शिवपिंडीवर नेमकी कोणती वस्तू अर्पण करावी? 3. ती अर्पण करताना कोणत्या मंत्राचा जप केल्याने फळ 10 पटीने जास्त मिळते? आणि 4. पूजा करताना कोणत्या चुका टाळाव्यात? म्हणूनच हा व्हिडिओ अत्यंत लक्षपूर्वक पहा, कारण यातील प्रत्येक शब्द तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया तूळ राशीचा हा महाउपाय.
Shri Swami Samarth. Astro with Swami या आपल्या परिवारात तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. भाविकांनो, महाशिवरात्री हा दिवस म्हणजे साक्षात शिव आणि शक्तीच्या मिलनाचा सोहळा. या दिवशी संपूर्ण ब्रह्मांडात शिवतत्व जागृत असते. आपल्यापैकी प्रत्येकजण भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक राशीनुसार काही विशिष्ट वस्तू अर्पण केल्यास त्याचे फळ 1000 पटीने जास्त मिळते. म्हणून आजच्या
या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तूळ राशीच्या जातकांनी या महाशिवरात्रीला शिवपिंडीवर अशी कोणती एक खास वस्तू अर्पण करावी, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील कितीही कठीण इच्छा असली तरी ती पूर्ण होईलच. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. शुक्र हा ऐश्वर्य, सुख आणि सौंदर्याचा कारक मानला जातो. जेव्हा तूळ राशीचे व्यक्ती भगवान शिवाची आराधना करतात, तेव्हा त्यांना भौतिक सुखासोबतच मानसिक शांती देखील लाभते. अनेकदा कष्ट करूनही फळ मिळत नाही किंवा कामात वारंवार अडथळे येतात. अशा वेळी महाशिवरात्रीला केलेला हा छोटासा उपाय तुमच्यासाठी भाग्योदयाचे दार उघडू शकतो. तूळ राशीच्या लोकांसाठी या महाशिवरात्रीचा सर्वात प्रभावी उपाय म्हणजे शिवपिंडीवर खडीसाखर किंवा पांढरे तीळ अर्पण करणे. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान उरकून स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर शिवमंदिरात जाऊन तांब्याच्या कलशात शुद्ध जल घ्यावे. त्यात थोडे कच्चे दूध आणि पांढरे तीळ मिसळावेत. अभिषेक करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. यानंतर भगवान शंकराच्या पिंडीवर थोडी खडीसाखर अर्पण करावी. खडीसाखर ही शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि ती अर्पण केल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते, ज्यामुळे आर्थिक चणचण दूर होते.
हा उपाय करत असताना मनामध्ये तुमची जी काही सर्वात कठीण इच्छा असेल, मग ती व्यवसायातील प्रगती असो, विवाहातील अडथळे असोत किंवा घरातील कलह असोत, ती इच्छा पूर्ण करण्याची विनंती भोलेनाथांना अत्यंत श्रद्धेने करा. असे मानले जाते की तुळ राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीच्या प्रदोष काळात संध्याकाळी शिवालयात तुपाचा दिवा लावून शिवचालिसा पठण केल्यास अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. भगवान शंकर हे आशुतोष आहेत, म्हणजे ते अल्पपूजेनेही लवकर प्रसन्न होतात. तुमच्या भक्तीमध्ये ओलावा आणि विश्वास असेल तर तुमची इच्छा या महाशिवरात्रीला नक्कीच पूर्ण होणार. तर भाविकांनो, आज आपण पाहिले की तुळ राशीच्या व्यक्तींनी या महाशिवरात्रीला शिवपिंडीवर ती विशेष वस्तू अर्पण केल्यास कशा प्रकारे भाग्योदय होऊ शकतो. शास्त्र आणि श्रद्धा यांची जेव्हा सांगड घातली जाते तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होतात. लक्षात ठेवा, भगवान शिवशंकराची कृपा मिळवण्यासाठी केवळ बाह्य उपचार पुरेसे नाही, तर तुमचे मन निर्मळ आणि भक्ती निस्वार्थ असणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही हा उपाय पूर्ण विश्वासाने करा. तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, आर्थिक विवंचना आणि कौटुंबिक कलह दूर व्हावेत हीच आमची मनापासून प्रार्थना आहे. आम्हाला खात्री आहे की ही माहिती तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी अत्यंत मोलाची ठरेल. तुमची रास जर तूळ असेल किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाची रास तूळ असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करून या महापुण्यात सहभागी व्हा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही तुमच्या प्रत्येक कमेंटची दखल घेतो आणि त्यावरूनच नवीन व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करतो. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, कारण या नामाच्या जपानेच अर्धी नकारात्मकता दूर होते. जर तुम्ही आपल्या ASTRO WITH SWAMI या चॅनलवर आज पहिल्यांदाच आला असाल तर अशा प्रकारचे शास्त्रोक्त उपाय, अचूक ज्योतिषीय माहिती आणि आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आमचा कोणताही महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. तुमचा एक लाईक आणि सबस्क्राईब आम्हाला तुमच्यासाठी असेच नवनवीन विषय घेऊन येण्यासाठी प्रेरणा देतो. महाशिवरात्रीच्या या पावन पर्वावर तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा ASTRO WITH SWAMI. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.